दिव्यस्पर्श फार्मर प्रोड्युसर कंपनी लिमिटेड, शेलगाव राजगुरे यांची चौथी वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न. दिनांक 3 ऑक्टोबर 2025 शुक्रवार रोजी दिव्यस्पर्श फार्मर प्रोड्युसर कंपनी लिमिटेड, शेलगाव राजगुरे यांची चौथी वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न झाली. दिनांक 3 ऑक्टोबर 2025 शुक्रवार रोजी दिव्यस्पर्श फार्मर प्रोड्युसर कंपनी लिमिटेड, शेलगाव राजगुरूची वार्षिक सर्वसाधारण सभा पंचायत समिती सभागृह, रिसोड, जिल्हा वाशिम येथे पार पडली. या सभेला कंपनीचे संचालक, सभासद व विविध मान्यवर उपस्थित होते. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन आणि दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात केली. कंपनीचे अध्यक्ष सौ बालालाई सोनूने यांनी कंपनीच्या आर्थिक वर्षातील कामकाजाचा आढावा सादर केला आणि जमा खर्चाचा अहवाल सादर करून कंपनीने केलेल्या विविध उपक्रमांची माहिती दिली. कंपनी अंतर्गत विविध व्यवसाय उपक्रम व शासनाच्या विविध योजनांचा कृती संगम लाभ सभासद शेतकऱ्यांना देत राहील, सोबतच भविष्यातील योजना यावर प्रकाश टाकला. या प्रसंगी बोलताना कार्यक्रमाचे उद्घाटक श्री किशोर हजारे सर, बीडीओ, पंचायत समिती रिसोड यांनी कंपनीच्या कार्याची प्रगतीकरिता मार्गदर्शन केले, तसेच कंपनीच्या भविष्यातील प्रगतीसाठी शुभेच्छाही दिल्या. श्री श्याम भुसेवार, कृषी व्यवसाय तज्ज्ञ, IFFDC यांनी प्रास्ताविक सादर करताना शेतकऱ्यांना शेती संदर्भात लागणारी खते, औषधी यांची खरेदी कंपनी अंतर्गत व शेतमाल विक्री कंपनीद्वारे झाल्यास कंपनी मोठी होण्यास नक्कीच मदत होईल. कंपनीच्या भविष्यातील प्रक्रिया, उद्योग चालू होणारे योजना व शेतकऱ्यांपर्यंत योजनांचा लाभ कसा पोहोचवावा यावर भर दिलाय आणि कंपनीकरिता सभासद यांची भूमिका काय असावी याबाबत मार्गदर्शन केले. प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेल्या सौ शुभांगी वाटणे, विषय विशेष विशेषज्ञ, गृहविज्ञान, KVK Karda यांनी उपस्थित सर्व सभासद महिलांना KVK Karda अंतर्गत महिलांसाठी असणारे सर्व प्रशिक्षण आणि प्रशिक्षण करून व्यावसायिक उद्योग कसे करावे याबाबत मार्गदर्शन केले. तसेच कंपनी प्रगती करण्याकरिता काही योजनांची माहिती दिली. श्री महेंदकर सर, अधिकारी, बँक ऑफ महाराष्ट्र यांनी बँक अंतर्गत योजनांची कर्ज प्रकरण याबाबत उपस्थित महिलांना मार्गदर्शन केले. अध्यक्ष भाषणात श्री रवींद्र काळे, प्रमुख, KVK Karda यांनी कंपनीच्या प्रगतीकरिता मोलाचं मार्गदर्शन करत KVK Karda यांचं मार्गदर्शन कंपनीसोबत नेहमी राहील अशी ग्वाही दिली आहे. तसेच कंपनीच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व संचालक व सभासद यांनी अथक परिश्रम घेतले. संचलन सौ कल्पनाबाई देशमुख यांनी केले. प्रतिनिधी संगीता कदम, शिरपूर मालेगाव, Dhumakul Maharashtra News नेटवर्क.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.